भगवान राम हे मर्यादा पुरुषोत्तम होते, पण यांनी आता सर्वच मर्यादा ओलांडल्या आहेत. आता एक वचनी पण राहिले नाहीत. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कोण ना कोणतरी बोलत आहेत. मोदी की गॅरंटीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या एकाला उपमुख्यमंत्री बनवलं. राहुल नार्वेकर सारख्या 10 पक्ष बदलून आलेल्यानं निर्णय देणं म्हणजे मूर्खपणा आहे, असं मत सुषमा अंधारे यांनी मांडलं आहे.
हो, ही यात्रा हा खरंच योगायोग आहे की आजची मोठी सभा यातली होती आणि 3 तारखेला आम्ही मातोश्रीवर जात आहोत परिवाराला. मध्ये आम्ही उद्या धारावीची एक सभा करू, धारावी झोपडपट्टी धारक आणि त्यांच्यासोबतची. हा योगायोग आहे की महाप्रबोधन यात्रेची उद्घाटन सभा ही इथेच झाली होती. पुन्हा इथे मुक्त संवाद होत आहे. पत्रकार विचारत होते मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात वगैरे. मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, हा निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला आहे. हा निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला आहे. योगायोगाने शिंदे साहेब इथे राहतात इतकंच काय ते, कारण आम्ही अत्यंत निष्ठावान, प्रामाणिक, इमानदार लोक आहोत. असो, या सगळ्यांच्या मध्ये का बरं ही यात्रा काढायची होती, कशासाठी काढायची होती, तर स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर याबद्दल तर बोलायचंच होतं. महिलांचा एकूण जो काही अवमान होत आहे, महिलांकडे बघण्याचा जो अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागलेला आहे, लोकप्रतिनिधी सत्ताधाऱ्यांच्याच लोकप्रतिनिधींकडून कशा पद्धतीने महिलांचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न केला जात आहे, या सगळ्या गोष्टी आणि महाराष्ट्राचं गाऱ्हाणं समजून घ्यावं. कारण देशाचे पंतप्रधान महिन्याला कधीतरी उगवतात आणि मन की बात करतात. 10 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स न घेणारे पंतप्रधान मन की बात करतात, पण जनतेची बात ऐकत नाहीत. म्हणून आम्हाला असं वाटलं की बहुत हो चुकी मन की बात, अब सुनेंगे जन की बात. आणि म्हणून जनतेचं म्हणणं ऐकण्यासाठी म्हणून ही यात्रा काढली होती की असंघटित शेतकरी असेल, कामगार असेल, मजूर असेल, साहित्यिक असेल, पत्रकार असेल, वारकरी असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, विद्यार्थी असेल, महिला असतील, मुली असतील, शेतकरी असेल, शेतकऱ्याची विधवा पत्नी असेल, सैनिक असेल, प्रत्येक अगदी म्हणजे आज आम्ही रिक्षा चालकांनाही भेटलो, अबोली ग्रुपच्या सगळ्या आमच्या बहिणींना, ह्या सगळ्या लोकांशी <coughs> बोलूया आणि त्यांच्याकडून एक एक प्रश्न समजून घेऊया. अगदी रेल्वेत काम करणाऱ्या माथाडी कामगारांच्या पर्यंत, पानटपरीवाल्यांपर्यंत, ते अगदी जिथे भजे बिस्किटाचं छोटंसं दुकान असतं तिथपर्यंत जायचं आणि लोकांचा जनमानस जाणून घ्यायचा. राजे हो, मी आपल्याला नम्रपणे सांगितलं पाहिजे की शिवसेना तर शिवसेना, पण शिवसेनेशिवाय सुद्धा इतर जे लोक होते ज्यांचा कसलाही राजकारणाशी संबंध नाही, यांनी उदंड प्रतिसाद दिला, उदंड प्रेम केलं आणि प्रत्येक जण सांगत होता की उद्धव साहेबांवर झालेला अन्याय आम्हाला आवडलेला नाही, आम्ही फक्त आणि फक्त निवडणुकांची वाट बघत आहोत. या यात्रेतनं महागाई, बेरोजगारी यावर तर लोकांनी चर्चा केली, शेतमालाचा भाव यावरही लोक बोलले, कांदा निर्यात बंदी असेल, दूध विक्रेता असेल, कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, यांनीही अनेक चर्चा केल्या. पण सगळ्यात मोठी चर्चा आणि गंभीर आणि चिंताजनक काय परसेप्शन होतं, तर लोक म्हणतात की आमचा पोलीस यंत्रणेवर विश्वास नाही, लोक म्हणतात आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास राहिला नाही. आणि हे गंभीर आहे, हे चिंताजनक आहे की लोकांचा पोलीस यंत्रणा आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास राहिला नाही असे लोक उघडपणे बोलायला लागले. मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की बुलढाण्याहून निघाल्यापासून मी प्रत्येक जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या बार असोसिएशनच्या वकील मंडळींना भेटते, आजही भेटले, काही ठिकाणी बार रूममध्ये जाऊन भेटते, काही ठिकाणी त्यांच्या कॅन्टीनमध्ये जाऊन बसते, काही ठिकाणी बाहेर पटांगणात आणून त्या वकिलांशी चर्चा करते. आणि वकील सांगतात, ताई, जेव्हापासून देवेंद्र साहेब गृहमंत्री झाले महाराष्ट्राचा क्राईम रेट सगळ्यात जास्त वाढलाय. ते असंही सांगतात की महाराष्ट्राचा क्राईम रेट तर वाढलाच वाढला, पण विशेषत्वाने सगळ्यात जास्त क्राईम रेट कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर तो कल्याण आणि ठाणेमध्ये आहे. हे फार वाईट आहे.